हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे झटपट अशी पिवळ्या बटाट्याची सुकी भाजी कशी करायची ते दाखवणार आहे बघा. तर बघा अगदी कमी वेळेत होते आणि झटपट तयार होते बघा. जर तुमच्याकडे कमी वेळ असेल आणि तुम्हाला जर टिफिन वगैरे द्यायचा असेल किंवा जर तुम्हाला काहीतरी चमचमीत खायची इच्छा झाली तर तुम्ही झटपट ही पिवळ्या बटाट्याची भाजी बनवू शकता बघा. तर अगदी साधी सोपी recipe आहे आणि अगदी कमी साहित्यात तयार होते बघा. तर इथं मी तुम्हाला पिवळ्या बटाट्याची भाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात व्हिडिओ स्किप करू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथं पिवळ्या बटाट्याची भाजी बनवण्यासाठी इथं मी 3 मीडियम आकाराचे बटाटे बघा छान असे उकडून घेतलेत आणि त्यासोबतच बघा त्यावरची साल काढून घेतली आणि बघा छोटे छोटे आकारात इथं मी बटाटा छान व्यवस्थित कट करून घेतलाय. इथं बटाटा उकडलाय त्यामुळे त्याच्या छोट्या छोट्या फोडी करणं बघा अगदी सोपं होतं. तर अशा पद्धतीने इथे मी बटाटा छान कट करून घेतलाय. तर पिवळ्या बटाट्याची भाजी बनवण्यासाठी इथं मी एक मीडियम आकाराचा कांदा छान बारीक कट करून घेतलाय. त्यासोबतच 3-4 लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं आलं छान ठेचून घेतलंय. त्यासोबत 2 ते 3 हिरव्या मिरच्या मी छान बारीक कट करून घेतल्यात आणि त्यासोबत भरपूर अशी हिरवी कोथिंबीर घेतली आहे बघा. इथं मी हिरव्या मिरची बारीक कट करून घेतली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही आलं लसूण आणि हिरवी मिरचीची छान पेस्ट करून घेतली तरीही चालेल. तर बघा इथं मी शौर्याच्या टिफिनसाठी बनवतीये त्यामुळं अगदी तिखट कमी घेतीये. तर बघा इथं मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवली. त्यानंतर यामध्ये मी 2 पळी तेल टाकून घेतलंय. तेल छान असं गरम झालं की यामध्ये बघा मी 1 चमचा जिरे आणि 1 चमचा मोहरी टाकून घेतीये. जिरे आणि मोहरी आपल्याला छान अशी तडतडू द्यायची आहे. जिरे मोहरी छान अशी तडतडली की त्यानंतर बघा यामध्ये मी ठेचलेलं आलं आणि लसूण घातले. आलं लसूण देखील आपल्याला छान फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये थोडासा कढीपत्ता, कट केलेली हिरवी मिरची आणि बारीक कट करून घेतलेला कांदा देखील घालायचा आहे बघा. आता हे सगळं मी छान असं फ्राय करून घेणार आहे. कांदा आपल्याला हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. जर तुम्हाला हवं असेल किंवा आवडत असेल तर तुम्ही यामध्ये बारीक कट करून टोमॅटो देखील घालू शकता, पण बिना टोमॅटोची देखील भाजी खायला खरंच खूप सुंदर लागते, त्यामुळे इथे मी टोमॅटो घातलेला नाही. तर बघा अगदी 1 ते 2 मिनिटांमध्ये कांदा आपल्याला छान असा फ्राय झालेला आहे. आता यामध्ये मी अर्धा चमचा हळद घालून घेते. हळद घातल्यामुळे बघा आपल्या भाजीला छान असा कलर येतो. त्यानंतर यामध्ये मी कट करून घेतलेला बटाटा घालतीये. बटाटा घालून आपल्याला छान असं 1 ते 2 मिनिटापुरतं हलक्या हाताने परतून घ्यायचं आहे बघा.
तुम्ही आत्ताच बघू शकता आपली भाजी किती सुंदर अशी दिसायला लागलेली आहे. आता यामध्ये मी चवीपुरतं मीठ टाकून घेते. इथं मी फक्त हिरवी मिरची घातली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं लाल तिखट आणि जर तुमच्या आवडीनुसार तुम्ही वेगवेगळे मसाले देखील यामध्ये ॲड करू शकता. पण ही साधी सिंपल भाजी आहे, त्यामुळे इथं कुठलाही मसाला वापरलेला नाही मी. आणि मेन म्हणजे मी इथं टिफिनसाठी बनवते आहे मुलांच्या, त्यामुळं बघा अगदी तिखट कमी घातले. इथं आपली मस्त पिवळ्या बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. अगदी छान होते आणि झटपट तयार होते बघा. आणि इथं आपल्याला ही भाजी बनवताना साहित्य देखील खूप कमी लागलेलं आहे. आता बघा मीठ टाकून मी छान परतून घेतले. त्यानंतर यावरती झाकण ठेवून अगदी 1 ते 2 मिनिटापुरतं मी झाकून ठेवून घेतले. तर बघा झाकण काढून घेते. आपली भाजी किती छान अशी मस्त तयार झालेली आहे. इथं मी ही भाजी बनवताना अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही, पण जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बघा या भाजीवरती अगदी थोडासा पाण्याचा शिंतोडा देऊन झाकण ठेवून ही भाजी 1 ते 2 मिनिटापुरती छान वाफवून घेऊ शकता. पण इथं ऑलरेडी आपले बटाटे छान असे उकडून घेतलेले आहेत, त्यामुळे इथे मी पाण्याचा वापर केलेला नाही. आणि बघा आपली भाजी किती मस्त अशी तयार झालेली आहे. आणि ही भाजी तुम्ही टिफिनला देऊ शकता किंवा अशीच जरी तुमची इच्छा झाली तरीसुद्धा ही भाजी बनवून खाऊ शकता. खायला खरंच खूप सुंदर लागते बघा. आपल्याकडं काय होतं मोस्टली ही भाजी बघा म्हणजे पुरणपोळीचा वगैरे स्वयंपाक असेल तर त्या दिवशी ही भाजी नक्की बनवली जाते. पण तुम्ही अधूनमधून जरी ही भाजी बनवली तरीसुद्धा ही भाजी खायला खरंच खूप सुंदर लागते बघा. आणि मुलांच्या तर खूप आवडीची आहे ही भाजी बघा. तर आजची ही पिवळ्या बटाट्याच्या भाजीची recipe तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आजचा व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूयात परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.